नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव कुठल्या आणि कुठल्या विषयावर नेहमीच चर्चेत असतं. आजही तसंच आहे. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर हा दिवस जगभरात जागतिक माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु कित्येक वर्षापासून आपल्याकडे हा माहिती अधिकार कसा साजरा करायचा हेच माहीत नाही. परंतु जानोरी गावातील ग्रामपंचायत प्रशासनानं आज पहिल्यांदाच माहिती अधिकार दिन साजरा केला. माहिती अधिकार कायद्याचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशानं आज ग्रामस्थांनी माहिती अधिकार कायद्यावर मार्गदर्शन ठेवलं व माहिती अधिकार कायदा कोणी वापरावा, कसा वापरावा आणि लोकांच्या हितासाठी कसा योग्य आहे याबद्दल मार्गदर्शन केलं. मार्गदर्शनासाठी जानोरी ग्रामपंचायतीनं माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते यांचं व्याख्यान ठेवलं होतं. यावेळी सर्व सरकारी कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी सदस्य, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महावितरण विभागाचे कर्मचारी यांना निमंत्रण देण्यात आलं. जानोरी गावात नव्हे तर दिंडोरी तालुक्यात सुद्धा प्रथमच अशा प्रकारे माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ व कायद्याचे पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं ग्रामपंचायत ते ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान जानोरी ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षलजी काठे व ग्रामपंचायत सदस्य आणि माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते, माहिती विभागाचे उपाध्यक्ष वैशाली झोमन, संघटक संघटक सोमनाथ वतार, सचिन कुयटे व जानोरी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.